ठाणे बेलापूर औद्योगिक वसाहतीमधील इंदिरानगर गणपतीपाडा येथील बंद कंपनीच्या आवारातील भंगार साहित्याला शुक्रवारी रात्री आग लागली. आगीमध्ये भंगार साहित्य जळून खाक झाले आहे. या ठिकाणी अवैधपणे भंगार व्यवसाय सुरू होता. रात्री अंमली पदार्थ ओढणाऱ्यांचा अड्डाही या ठिकाणी सुरू झाला होता. गणपतीपाडा येथील पुरातन रानातल्या गणपती मंदिराच्या समोरील बाजूला अनेक वर्षांपासून एक कंपनी बंद पडली आहे. या कंपनीच्या आवारात भंगार व्यवसाय सुरू होता. अवैधपणे हा व्यवसाय सुरू होता. याच परिसरात गांजा आणि इतर अंमली पदार्थ ओढणाऱ्यांची ये जा असायची. रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास कंपनीच्या आवारातील भंगार साहित्याला आग लागली. एमआयडीसीच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवली आहे. अंमली पदार्थ ओढणाऱ्यांनीच ही आग लावली असण्याची शक्यता आहे. येथील सर्व भंगार साहित्य जळून गेले आहे. एमआयडीसी मधील अनेक बंद कंपन्यांचा ताबा अंमली पदार्थ ओढणाऱ्यांनी आणि भंगार व्यावसायिकांनी घेतला आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.